सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सनातन hindu धर्म की जय, सनातन hindu धर्म की जय.
पुणतांबा येथील गोदावरी नदीतीरी असलेले घृष्णेश्वर महादेव मंदिर तसेच मारुती मंदिराची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ आज विश्व hindu परिषद बजरंग दल कोपरगाव प्रखंड यांच्या वतीने सदर घटनेतील समाजकंटक आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना कठोर शासन करण्यात यावे या मागणीचं निवेदन कोपरगाव शहर व तालुका पोलिसांना देण्यात आलं आहे. मूर्तीची विटंबना करणाऱ्या सर्व आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास संपूर्ण जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा विश्व hindu परिषद बजरंग दल यांच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी विश्व hindu परिषद बजरंग दल कोपरगाव प्रखंड दलाचे सदस्य, सकल hindu समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथमतः पुणतांबा येथे घृष्णेश्वराच्या मंदिराची जी विटंबना झाली त्याचं कोपरगाव सकल hindu समाजाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्याचबरोबर ज्या अशा प्रवृत्तीने ती घटना केली त्यांना प्रशासनाने ताबडतोब अटक करावी आणि हे जे वातावरण आज दूषित होण्याचं षडयंत्र काही जण आखतायत त्यांना पायबंद घालण्याचं काम प्रशासनानं करावं. आज या ठिकाणी आम्ही कोपरगाव सकल hindu समाजाच्या वतीनं, बजरंग दलाच्या वतीनं आणि तमाम आमच्या hindu संघटनाच्या वतीनं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन असेल किंवा कोपरगाव शहर ग्रामीण पोलीस स्टेशन असेल यांना या ठिकाणी निवेदन देऊन आम्ही शांततेच्या मार्गानं या ठिकाणी हे आंदोलन केलं, त्यांना निवेदन दिलं. पण मी या प्रवृत्तींना सांगू इच्छितो, जर याच्यानंतर जर अशी घटना झाली तर संबंधित व्यक्तीला जरी प्रशासनाने अटक केलेली असेल तरी त्याला आम्ही आमच्या ताब्यात घेऊन आमच्या पद्धतीने त्याला शिक्षा देऊ, एवढंच मी या ठिकाणी सकल hindu समाजाच्या वतीनं या ठिकाणी आपणाला सांगू इच्छितो.
जय श्रीराम. काल पुणतांबा या ठिकाणी घडलेली घटना, श्री महादेवाच्या मंदिराचा आणि नंदी महाराजांची मूर्तीची विटंबना. नंदी महाराजांची मूर्ती तोडली, ज्यांनी तोडली त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी किंवा त्यांना लवकर अटक व्हावी यासाठी आज निवेदन दिले.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा. HM Rajpal घेऊन आले आहे दिवाळी धमाका ऑफर. या दिवाळीला तुमच्या शॉपिंगला बनवा खास. प्रत्येक खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता HM Rajpal, Yeola road, Kopargaon.